यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांना चांदीमध्ये हातानं कोरलेली रेल्वेगाडीची प्रतिकृती भेट दिली आहे. ही प्रतिकृती एक दुर्मिळ आणि विलक्षण असून चांदीच्या वस्तू तयार करणाऱ्या महाराष्ट्रातील कारागिरांनी कुशलतेनं हे तयार केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील दृढ संबंधांचं प्रतीक म्हणून या रेल्वेगाडीच्या प्रतिकृतीवर दिल्ली ते डेलावेअर असं नमूद करण्यात आलंय. वाफेच्या लोकोमोटिव्ह युगातीचं स्मरण या भेटवस्तूच्या माध्यमातून मोदींनी केलं आहे. ही कलाकृती केवळ भारतीय कारागिरांच्या अनन्यसाधारण कौशल्यावरच प्रकाश टाकत नाही तर भारतीय रेल्वेच्या प्रदीर्घ इतिहासाची आणि त्यांच्या जागतिक प्रभावांना देखील अधोरेखित करते. अमेरिकेच्या फर्स्ट लेडी जिल बायडेन यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्मिना शाल भेट दिली आहे.